मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक मोहिलशेठ धुमाळ आहेत. आज बकासूरने सुंदर असा कमबॅक केलेला आहे. तर मोहिलशेठ, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे तुमच्यासाठी?
खूप आनंद आहे आणि खूप भारी वाटतं आज.
बर, आज अख्खा महाराष्ट्र चिंतित होता, पण बकासूरने मैदानावरती येऊन धुमाकूळ घातला. आज तो फायनलचा मानकरी ठरलाय. एक मालक म्हणून तुमच्या मनामध्ये सध्या काय भावना आहे, म्हणजे काय वाटतंय?
नाही काय आलं, आपला देव, सगळ्यांचा देव आणि त्याच्या भक्तांचं त्याच्यावर असलेलं प्रेम, त्यांचा आशीर्वाद. आणि आज बकासूरने त्यांना सगळ्यांना खुश केलं नाही का. बरेच भक्त त्यांचे नाराज होते, बैल आजारी कधी येणार कधी येणार, खूप जणांचे कॉल यायचे, भेटायला यायचे. आणि मग त्यांच्यासाठी आज आपण देवाला बाहेर काढून त्याचा एक नंबर केला.
आजारपणाचा काळ आणि काळजी गेले मागील एक 15 दिवसापासून बकासूर आजारी असल्याच्या बातम्या होत्या, त्याचबरोबर व्हिडिओ होते, पोस्ट होत्या. याच काळात त्याची सेवा कशा पद्धतीने केली तुम्ही?
ते एक आमचं सोनं आहे आणि आम्ही त्याला सोन्यासारखं जपतो. तो आज पळाला काय नाही पळाला काय तरी त्याला सोन्यासारखं जपलं जाणार, कुठलीही गोष्ट त्याला कमी पडली जाणार नाही आणि त्याची काळजी आम्ही रोज घेतो.
त्याला परत मैदानामध्ये उतरवण्या इतपत तयार करण्यासाठी काय काय तुमच्या टीमने मेहनत घेतली, कष्ट घेतलेले?
भरपूर भरपूर आमच्या टीमने मेहनत केली, कष्ट केले आणि त्याचं फळ आज कुठंतरी भेटलं.
ज्यावेळेस तो मैदानामध्ये गटाला पळायला गेला, त्यावेळेस तुमच्या मनामध्ये एक बैलगाडी मालक, एक मालक या भावनेतून मनामध्ये काय सुरू होतं? तो ज्यावेळेस
नाही, मला एक गॅरंटी होती की मी सकाळीच पोस्ट टाकली होती आलोच म्हणून, आणि मला माहिती बैल एवढ्या दिवसातून झुपल्यामुळे गटाला थोडासा कमीच पळणार होता. बैल गटाला थोडा कमी पळला, पण सेमी फायनलला बैल जे पाहिलं त्याचं पळ दाखवलं त्यांनी.
तो पळ जबरदस्त होता.
हो.
त्याचबरोबर आज बकासूरचा जोडीदार गोकुळ होता, तर बकासूर आणि गोकुळ या जोडीनं पुन्हा एकदा जादू केली. या दोघांचं
नाही, घरची गाडी पळली आज आणि इथून पुढे बी जास्त करून घरच्याच गाडी जास्त पळतात.
बरं, म्हणजे पुन्हा एकदा बकासूर पुन्हा कोणाबरोबर घरच्या नंदींबरोबर पळताना दिसेल.
आता घरचे बरेच नंदी, साम्राज्य असन, महाराज असन, वादळ असन, बाबे असन, दुर्गा असन,
परत लाल आपला लाल्या.
हो सगळे बाब्या, दुर्गा, लाल्या, अजून आपल्या सागर शेटकचरे यांनी अजून एक दोन खरेदी केलेले आहे नवीन,
बर बर.
यातच जास्त पळताना दिसेल.
सागर शेठ यांच्याविषयी काय सांगाल?
नाही, एक दिलदार मनाचा राजा माणूस आहे आणि आमचे एक घरातले संबंध आहे, त्यामुळे ते काय ते म्हणले आपण असं असं खरेदी केलेलं आहे वासरू, आपली गाडी पळू आणि आपण एक नंबर करणारच म्हणले होते ते.
बर बर. बर बर. आणि
कोणी किती काय म्हणत होते, त्यांनी आधीच सांगितलं होतं आपण आज एक नंबर करणार.
बरं, आणि त्याचं नाव पण किती सुंदर आहे, गोकुळ नाव आहे. काय सांगाल त्या नाव?
हो नाही, खूप छान आहे वासरू बी, एकदम छान पळला आज.
त्या दोघांचं धावत असताना ट्युनिंग कशा पद्धतीनं जुळालं? बकासूरला कशी साथ दिली त्याने?
नाही, बकासूरला भरपूर चांगली साथ दिली आणि बकासूरला साथ दिली की बकासूर काय करतो सगळ्यांनाच माहिती आहे.
बकासूरच्या नावावरती 12 वेळा हिंदकेसरी होण्याचा विक्रम आहे. इतक्या मोठ्या यशानंतर बकासूरमध्ये तोच उत्साह आणि तोच वेग कशा पद्धतीनं तुम्ही टिकवून ठेवताय? त्याच्या खाण्यापिण्याचा असेल किंवा त्याच्या सरावाचं गुपित काय आहे? जरा एकदा कळू द्या सगळ्यांना.
नाही, सगळ्या गोष्टी मीडिया समोर आपण मांडत नाही, कारण का आपल्याला काही गोष्टी नाही सांगायच्या.
<chuckles> बर. बर, त्याच्यामुळे.
हो.
सोशल मीडियावरती लाखो लोक बकासूरसाठी प्रार्थना करत होते. त्याच्या चाहत्यांनी आणि बैलगाडा प्रेमींनी तुम्ही आजचा जो गुलाल केलाय त्यांच्यासाठी काय सांगाल, म्हणजे त्याच्या चाहत्यांसाठी?
नाही, वाईट काळामध्ये फक्त म्हणजे जे एवढ्यांसाठी आपण केलं त्यातलं कोण नाही आलं, पण त्याचे जे कट्टर भक्त प्रेमी असतील ना ते कॉल करून काही मैदानात येऊन आपण महाराज वादळाला घेऊन आले की यायचे भेटायला की आम्ही आहे तुमच्यासोबत, तुम्ही खचून जाऊ नका.
आणि बकासूर आजारी होता त्या पिरियडमध्ये काय वाटलं का की बाबा आता तुम्ही इतर नंदी घेऊन मैदानावर यायचा? परवा दिवशी सुद्धा तुम्ही बारामतीच्या मैदानावरती होता, त्यानंतर मध्यंतरी दुसऱ्या 2-3 मैदानावरती होता.
हो.
एक कुठेतरी बकासूरला म्हणजे बकासूरला सोडून तुम्ही घरात नाही जायचा आणि परत मैदानावर आल्यानंतर बकासूरलाच मिस करायचा का?
हो, करायचं ना, त्याच्याशिवाय मैदानात मजाच नाहीये.
तर ह्या जोडीचं भविष्य काय असेल, काय वाटेल, अजून कुठल्या मैदानात दिसेल ही जोडी?
कुठल्या आदतच्या कुठल्याही मैदानात दिसत.
बर बर.
हो.
आणि ह्या बकासूरला या आजारपणातनं बाहेर आणण्यासाठी कोणी कोणी कशा पद्धतीने मदत केली?
नाही, आपले बैल आजारी होता पहिल्यांदा तेव्हा आपण कर्नाटकला नेलता, आपले माळी डॉक्टर असतील त्यांच्याकडे नेला, तिकडून आणला. त्याच्यानंतर त्याच्या पोटातलं काढायला ते आपले चाकणचे ते पण घरी येऊन त्यांनी पोटातलं काढलं, त्यांचे बी खूप उपकार आहे आपल्यावरती.
बर, बर, बर. अजून काय आनंद कसा आहे की ज्यावेळेस
नाही, आनंद काय, जेव्हापासून बकासूर आयुष्यात आलाय तेव्हापासून सगळा आनंद आनंदच झालाय.
बर.
त्यामुळे जो काय पळला नाही म्हणून आम्ही कधी नाराज होत नाही.
बर.
त्याने तेवढं कमवून ठेवलंय, कारण का तो आज उद्या पळला नाही तरी आम्हाला त्याचं काहीच वाटत नाही की बकासूर आपल्या घरी आहे, त्याचंच खूप मोठं भाग्य आपण मानतो की एक ते सोनं आहे आणि त्याला सोन्यासारखं जपत राहायचं, एवढंच.
बर. तो ज्यावेळेस मैदानामध्ये नव्हता, कशा कशा पद्धतीनं कुणी कुणी सपोर्ट केला किंवा त्याची आठवण कुणी कुणी काढली?
त्याची आठवण फक्त त्याच्या भक्तांनीच काढली, प्रेमींनी काढली, बाकी कोणी नाही काढली.
बर. बर. त्याचबरोबर आज ज्यावेळेस बकासूरने गट पास केला आणि गट पास केल्यानंतर समालोचकांनी पुकार दिला, ही ही जोडी पळाली आणि गुलाल घेतला, त्यावेळेस मनामध्ये काय वाटत होतं? किती दिवसांनी हा आवाज ऐकला तुम्ही?
नाही, जेव्हा सेमी पास झालं तेव्हाच खालून वरपर्यंत पळत आलो, कारण का खूप आनंद झाला होता.
आणि आज प्रेक्षकांनी कशा पद्धतीने साथ दिली मैदानामध्ये?
नाही, एकदम मैदान तर एवढं भारी झालं ना, खूप भारी मैदान झालं आणि प्रेक्षकांनी पण खूप भारी साथ दिली.
बरं, आता काय तुमचं आगामी नियोजन काय असेल? बकासूरला किती दिवसाचा आराम सांगितला आणि इथून पुढं कुठल्या मैदानामध्ये किती दिवसानंतर तो दिसेल?
बघू उद्या 25 तारखेला अपडेट पडेल, बकासूर 26 ला पळणार आहे का नाही पळणार आहे. कारण का बैल घरी गेल्याशिवाय उद्याचा दिवस नाही, परवा दिवशी सकाळी बैलाचा मूड बघून त्याचे पुढले अपडेट कळेल.
बरं, अपडेट कळेल. तुमचं अभिनंदन, खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
असेच कायम गुलालात राहा. निश्चित आपली लवकरच भेट होईल.
धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.